आज दुपारी माणिकराव कोकाटे, कृषी खात्याचे मंत्री आणि या सरकारच्या मंत्रिमंडळात सामील असलेले, यांच्यावरती आरोप सिद्ध झाल्याचं कोर्टाने सांगितलं आणि फसवणुकीचे, खोट्या सह्या करण्याचे असे विविध आरोपांखाली त्यांना 2 वर्षाची सजा सुटवली. मी पहिला इंटरव्ह्यू दिला त्याच्यातच सांगितलं, हे सरकार काही करणार नाही. हे सरकार म्हणेल ठीक आहे ना, आता सजा झाली आहे, अजून कन्फर्म कुठे झाली आहे? आता नैतिकतेच्या आधारावर अजून किती तुम्हाला पाहिजेत? खोट्या सह्या, सरकारची फसवणूक, हे सगळे आरोप सिद्ध झाले. आता खोट्या सह्या करणारा आणि सरकारची फसवणूक करणारा माणूस मंत्री राहू शकतो का? याचं उत्तर सरकारने द्यावं आता. म्हणजे वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे असं म्हणणारा माणूस मंत्रिमंडळात, ज्याच्यावर खोट्या सह्या केल्याचे पुरावे सिद्ध होतात, पुरावे मिळतात, सिद्ध होतात, सजा होते, तो माणूस मंत्रिमंडळात. अजून का? अजून या मंत्रिमंडळ म्हणजे काय, फक्त गुन्हेगारांचा म्हणजे गँग तयार करायची की काय तुम्हाला? स्वच्छ चारित्र्याची माणसं तुम्हाला काय मंत्रिमंडळात घेता येत नाही? हा तर गंभीर गुन्हा आहे, खोट्या सह्या करणं, सरकारला फसवणं, आणि ते पण काय एका छोट्या घरासाठी 10%च्या.